येणारे सण उत्सव तसेच राज्यातील बदलती परिस्थिती या पार्श्वभूमीवर कराडला दंगा काबू योजनेचे प्रात्यक्षिक. कराड शहरातून पोलिसांनी केले रूट मार्च. संपूर्ण कराड तालुक्यातील तसेच शहर पोलीस ठाण्यातील अधिकारी व कर्मचाऱ्यांचा सहभाग. राज्यातील बदलती परिस्थिती तसेच येणारे सण उत्सव या पार्श्वभूमीवर कराडच्या दत्त चौकात दंगा काबू योजना राबवण्यात आली. यावेळी दंगा काबू योजनेचे प्रात्यक्षिकही करण्यात आले. यामध्ये 2 RCP platoon, संपूर्ण कराड तालुक्यातील पोलीस अधिकारी कर्मचारी तसेच कराड शहर पोलीस स्टेशन तसेच तालुका पोलीस ठाण्यातील सर्व अधिकारी व कर्मचारी सहभागी झाले होते. यावेळी कराडमधील दत्त चौकात अश्रुधुराच्या नळकांड्या फोडणे याबरोबरच दंगा काबू योजनेची विविध प्रात्यक्षिके करण्यात आली. येणाऱ्या सण उत्सव तसेच राज्यातील बदलत्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर या दंगा काबू प्रात्यक्षिक योजनेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रात्यक्षिकानंतर 2 RCP platoon, संपूर्ण कराड तालुक्यातील पोलीस अधिकारी कर्मचारी, कराड शहर व तालुका पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी यांनी कराड शहरातून रूट मार्च केले. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.